कसं आहे, राज्य सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यात कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. त्यामुळे आता असं आहे की पाच वर्षाचा राज्य सरकारचा कालावधी आहे, त्यामुळे सरकार काही कर्जमाफी करणार नाही असं कधीच म्हटलेलं नाही आहे. पण जाहीरनाम्यात दिलेला शब्द आम्ही पूर्ण करू ही सरकारची भूमिका आहे.
एक मिनिट फक्त, डिफेन्स क्लस्टरचं.
असं आहे की दुर्दैवानं छत्रपती शिवाजी मा संभाजी महाराज संदर्भामध्ये हे जे काय वक्तव्य काही मंडळी करत होती त्यांना तो उपलब्ध झालेली आहे. खरं छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज हे आपलं दैवतच आहे आणि दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये किंवा देशपातळीवर काही लोकांना अशा दैवतांचं अवमान करण्याचं एक प्रकारचं प्रसिद्धीच्या हव्यासापोटी म्हणा की त्यांना त्यांचं बलिदान समजलं नाही म्हणा, ते ते वक्तव्य करत राहतात. पण उशिरा सुचलेलं शहाणपण आहे.
राज ठाकरेंनी असं म्हटलंय की औरंगजेबाची कबर काढू नका, उलट तिथं फलक लावा की मराठ्यांनी याला गाडलंय, आम्ही त्याला त्याचं समर्थन करू.
आता प्रत्येकाचे मत वेगळे आहेत. शेवटी लोका लोकभावना काय सांगतात ती कबर काढली पाहिजे, तर लोकभावनेचा आदर केला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
राज ठाकरे राज ठाकरे यांनी काल वर्धापन दिनी ज्या पद्धतीनं भाषण केलं, ज्या ज्या टीका केल्या, गंगेवरून पुन्हा एकदा त्यांनी टीका केली, प्रदूषणावरून, कसं पाहताय सगळ्या ठाकरेंच्या वाटचालीकडे?
हे मला वाटतं काय की प्रत्येक वक्तव्यावर आपण बोललंच पाहिजे असं काही नाही. त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडलेली आहे.
एक मिनिट फक्त गणेश.
ऐन निवड निवडणुकीच्या तोंडावरती विखे कारखान्याला दोनशे शहाण्णव कोटी रुपये राज्य सरकारने दिले आहेत. काय?
नाही, विखे कारखान्यात दिलेलं नाही आहे. राज्यातल्या जवळजवळ सतरा अठरा कारखान्यांना पैसे दिलेत. म्हणजे सहकारी कारखानदारीला मदत व्हावी म्हणून एन सी डी सी जे आहेत, नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, त्याच्या माध्यमातून हे पैसे मिळतात आणि ते राज्य सरकारमार्फत दिलेले, कारण त्याच्यावर नियंत्रण असावं म्हणून. आता आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा विखे पाटील कारखान्याबरोबर ज्ञानेश्वर कारखाना आहे, म मला वाटतं अशोक कारखाना आहे, त्याचबरोबर वृद्धेश्वर आहे, संजीवनी आहे, सगळ्यांना पैसे मिळाले, गणेशला पैसे दिलेले आहेत.
शेतकऱ्यांच्या कर्ज.
त्यामुळे मला वाटतं सरकारची भूमिका हीच आहे की कारखान्यांचं पुनर्जीवन, त्या ठिकाणी कारखाना सुस्थितीत चालला पाहिजे, शेतकऱ्याच्या मालकीचे कारखाने आहेत त्याचं खाजगीकरण होणार नाही होणे यासाठी हा प्रयत्न आहे. हे आता आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे वर्षाकाठी दोन कोटी तीन म्हणजे कोविड अगोदर तर तीन एक कोटी लोक यायचे, भाविक यायचे. आता सिंहस्थ आता मला वाटतं कुंभ मेळावा आहे नाशिकला सत्तावीसमध्ये, त्यासाठी प्रयागराजचा अनुभव जर लक्षात घेतला त्या ठिकाणी येणार प्रत्येक भाविक मग वाराणसीला गेला, तो अयोध्येला गेला, त्यामुळे स्वाभाविकपणे नाशिकमध्ये येणार प्रत्येक भाविक हा शिर्डीमध्ये येणारच आहे. त्याची पूर्वतयारी आपण सुरू केलेली आहे. मला वाटतं दोन वर्षामध्ये आणखी शिर्डीचं स्वरूप बदलणार आहे. येणाऱ्या भाविकांची संख्या, वाढत्या उद्योग, एकूणच शिर्डीचा चेहरामोहरा या नजीकच्या काळात आपल्याला बदल पाहायला मिळेल.